आपण संयमानं जिंकलोत, एकजुटीमुळे जिंकलोत. आपल्या कष्टकरी मराठ्यांचं, गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोरांचं कल्याण झालंय. विचारपूर्वक करू, बघू वीस तारखेला त्यांचं अधिवेशन एकवीस पर्यंत काही करतात का. मग आता एकदा निर्णय घेतला का आमचे उरकालेले काम, पंच्याऐंशी टक्के आमचे काम उरकालेले आहे. आता मात्र पश्चाताप म्हणजे काय याची व्याख्या करायला सुद्धा सरकारला आता लोक ठेवावं लागतील. इतके मराठी पश्चाताप आणते असं आंदोलन होणार. अगोदर जनता मग बाकीचे लफडे. तसं अगोदर आंदोलन सुरू आहे, आचारसंहिता ते आम्हाला नाही माहित. निवडणुकाच होणार नाही, निवडणुका घेणार नाही ते. एवढा मराठ्यांचा ज्वलंत प्रश्न असताना निवडणूकच काय घेते ते? घेणारच नाही. जिल्हा परिषदच्या त्याच्या आणखी घेतल्या नाही ते नगरपालिकेचे, त्यांच्या सोयीनुसार होतं म्हणून. आता इथं मराठ्यांच्या सोयीनुसार आहे ना. मराठ्यांचा प्रश्न आला की आचारसंहिता लावणार का तुम्ही? मग हे दोन मागच्या कोण नाही घेतले, ते घेणार नाहीत. मी हे प्रामाणिकपणा सांगतो, घेणार नाही. ज्वलंत प्रश्न आहे. एवढा मोठा समुद्रासारखा समाज आहे हो, सगळे टांगे कुंकडचे कुंकड उलटे पालटे होते नाही. पहिला मराठा नाही राहिला, त्यांच्या लक्षातच आहे ना. आणखी स्वतःच्या मुलापेक्षा जातीपेक्षा मराठ्यांना पहिल्यांदा अशी घटना घडली की कोणीच मोठं नाही आता. समाज आणि स्वतःचे पोर आता राडे बास. समाज खूप हुशार झाला आमचा, आता खूप हुशार झाला. आमच्या समाजाला लय येड्यात काढलेले, आमच्या समाजाचा उपयोग करून घेऊन खूप लोक मोठे झाले. आता उतरती कळा जी शब्द आहे जुने, आता त्यांची उतरती कळा लागली. आता मराठी ते पिळूनच काढणार आहेत. ज्यांनी ज्यांनी आमचे हे केले ना त्यांना पिळूनच काढणार, आता सोडतच नाही. नेता म्हणजे काय पुन्हा जीवर दादा झालाय तो यांच्याच हे सत्याचे किस्से सांगवर घ्यायला, यांसाठी पॉम्पलेट चिटकायला, भांडणं करायला हेच मराठा आहे. यांच्या गाड्या लोटू लागायला हेच मराठा आहे. हे कोणी जीवर राजा आहेत आणि यांच्या नादी लागणं सोपं आहे का भाऊ? अर त्यांना कळून थांबवा ना तुम्ही, अंमलबजावणी करू नका.